करू सुरू? ठीक आहे. 50 तासानंतर आपली मुलं सुरक्षित असल्याचा आपल्याला निरोप मिळालेला आहे, काय प्रतिक्रिया?
सकाळी 8 वाजेपर्यंत आम्हाला फोन आला ड्रायव्हरचा का बुवा आम्ही सुखरूप आहोत, 2 दिवसानं रस्ता चालू होईल असं कळवलं त्यांनी.
आता नेमकं त्यांचा जेव्हा फोन आला, नेमकं काय बोलणं झालं? काय
नेमकं हेच बोलणं झालं त्या आम्ही सुखरूप आहोत 15चे 15 जण. हो, ते येतील बुवा ते आम्ही 2 दिवसानंतर. आणि आमदार गुलाबरावजी पाटील यांनी फार मला आम्हाला मदत केली, त्यांचे आम्ही आभार मानतो.
दादा, आणि थोडी चिंता दूर झाली आता आपली, कारण जवळपास 50 तासापासून तुमचा संपर्क होत नव्हता. या ठिकाणी संपूर्ण गाव या ठिकाणी चिंतित होते. काय सांगाल?
हे जे आमचे प्रशासनाला हेच विनंती आहे का आमच्या मुलाला बोलणं व्हावं, तीच आम्हाला ही जे प्रशासनाला मागणी आहे. रोहन दिनेश माळी.
हॅलो, माझं देवाकडे एकच साकडं होतं. सकाळी आम्ही मंदिरात गेलो, देवांना सांगितलं जसं आम्ही आमचे मुलं पाठवले तसे आमचे मुलं आम्हाला घरी पाहिजे. देवाने आमचं साकडं दूर केलं. आम्हाला 8 वाजेपर्यंत सुखरूप निरोप पाठवला. फक्त आमचं हे म्हणणं आहे, जसे गेले तसे आमचे मुलं घरी सुखरूप येवो आणि आता जिथे असेल तिथे आमचं बोलणं त्यांच्याशी व्हायला पाहिजे. आमची हीच समाधानी. आणि आमचे दादांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले. आम्ही दादाच्या भरोसे जायन, दादा जे करतील ते दादाच करतील. आमचा छोटा मंत्री बी तसं आमच्यासाठी खूप करतोय, पण आम्ही जसं आता आमची जसं आमच्याशी बोलतोय तसं ते मुलं आमच्याशी बोलायला पाहिजे. आमचं हेच मागणं आहे प्रशासनाकडून. बस.
नाव सांगा.
माझं का? विमल अशोक माळी.